नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुमच्यासाठी हे sequence work घेऊन आलेले आहे. तर बघा, या अगोदर आपलं सिक्वेन्स वर्कमध्ये बरेचसे डिझाईन झालेले आहे, बरेचसे प्रकार मी तुम्हाला शिकवलेले आहे सिक्वेन्समध्ये. तर बघा, एक सिक्वेन्सचा प्रकार जो आहे ना तो मी सिक्वेन्स बघा आता हा सिक्वेन्सचा प्रकार म्हणजेच बघा टिकली वर्क म्हणतो आपण याला, ठीक आहे. तर याच्या अगोदर मी तुम्हाला 2 ते 3 प्रकार शिकवलेले आहे. तर त्यामध्ये एक फक्त हा टिकलीचा वर्क शिकवलेला आहे आणि एक म्हणजे बघा आपले मोती किंवा शुगर बीट्स वापरून हे टिकली वर्क कसं करायचं ते शिकवलेलं आहे. तर आज मी तुम्हाला हे डिझाईनमध्ये कसं भरायचं आहे, आपण जर एखादं डिझाईन काढलं तर त्यामध्ये हे सिक्वेन्स कसे भरायचे, ही टिकली कशी भरायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला जर टिकली भरायची असेल कुठे फ्लावरमध्ये, मोरामध्ये, कुठेही तुम्हाला पाकळी, बटरफ्लाय वगैरे यामध्ये जर तुम्हाला ही टिकली भरायची असेल तर तुम्हाला अगदी सहजरित्या ही टिकली भरता येईल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर अतिशय सोपी पद्धत असणार आहे. तर बघा, आता याच्या अगोदर बऱ्याच तर दिवसापासून आपले एक 5 ते 6 दिवस झालेले आहेत हे क्लासचे व्हिडिओ जे आहे ना ते आलेले नाहीत. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला आहे की आपले हे आरीवर्कचे क्लास बंद झाले की काय. मी आता हे आपले बघा ब्लाऊजचे क्लास चालू केलेले आहे. पहिला व्हिडिओ त्याचा अपलोड झालेला आहे. तर बऱ्याच ताईंना त्याच्यामुळे काय झाले ना प्रश्न पडला आहे की आता हे आपले आरीवर्कचे क्लास बंद झालेले आहे की काय. तर नाही, हे आरीवर्कचे क्लास बंद झालेले नाही, अजून चालू आहे. जोपर्यंत आपले हे क्लास म्हणजे आपलं सगळं वर्क जे आहे ते कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपले हे क्लास बंद होणार नाही. ज्यांना कुणाला हे क्लास करायचे आहे त्यांनी कंटिन्यू करायचं आहे आणि जे नवीन आहेत त्यांनीही सबस्क्राईब करायचं आहे. त्याबरोबर बघा, ज्यांना खूप म्हणजे आवड आहे आरीवर्कची तर बेसिक क्लास आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि हे आपले ॲडव्हान्स क्लास चालू आहे. बेसिक क्लासचे पूर्ण 40 दिवस कंप्लीट आहे, त्याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. अगदी पहिली गाठ कशी द्यायची, चेन स्टिच कशी बनवायची, त्याच्यानंतर चेन स्टिच बनवून झाल्यानंतर गाठ कशी द्यायची, कुठलं सामान हवं आहे, अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला त्यामध्ये दिलेली आहे. तर त्याच्यामुळे हे व्हिडिओ सगळे बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे याच्या पुढचेही व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील बघण्यासाठी. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि बघा, इतर ज्या मैत्रिणी आहे आपल्या घरी बसून आहे त्यांनाही आरीवर्क करण्याची आवड आहे, त्यांनाही आरीवर्क शिकायचं आहे, परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, तर अशा आपल्या मैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर लाभ घेता येईल. त्याचबरोबर आपले शिलाई क्लास चालू झालेला आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. ज्यांना कोणाला शिलाईचे क्लास करायचे आहे ब्लाऊजचे तर त्यांनीही आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज क्लासही पूर्ण करता येतील. त्याचबरोबर वेगवेगळे ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईनही आपल्या चॅनलवरती असतात. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी असा पानाचा आकार जो आहे ना तो काढून घेतलेला आहे आणि बघा इथे मी जरीचा थ्रेड वापरणार आहे. ठीक आहे, तर इथे आपल्याला जरीचा थ्रेडच वापरायचा आहे. जरीच्या थ्रेडला मी अशा पद्धतीने हे बघा गाठ दिलेली आहे. आता आपलं बेसिकमध्ये हे सगळं झालेलं आहे. ठीक आहे, तर गाठ दिलेली आहे. अशा पद्धतीने हे बोटामध्ये पकडायचा आणि हा जो थ्रेडचा रेळ आहे तो पूर्णपणे आपल्याला रिंगच्या खाली टाकून द्यायचा अशा पद्धतीने. आणि हे बघा आता इथनं आपल्याला हा धागा जो आहे ना तो वरती काढायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे चेन स्टिच बनवून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला इथे चेन स्टिच बनवून घ्यायची आहे पूर्णपणे. पूर्ण आपला जो पानाचा आकार आहे ना पूर्ण आपल्याला इथे चेन स्टिच बनवायची आहे. आता छोटी मोठी तुम्हाला जशी जमेल तुम्ही तशी चेन स्टिच इथे टाकून घ्यायची आहे. जेव्हा आपली प्रॅक्टिस होते तेव्हा अशा पद्धतीने सुंदर आपल्याला चेन स्टिच ना जमते. ठीक आहे, इथे फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते, आपल्याला आरीवर्कमध्ये फक्त प्रॅक्टिस हवी आहे. प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला बरोबर फिनिशिंग येतं. ठीक आहे, आता मी हे कंप्लीट करून घेते पूर्णपणे पान. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चेन स्टिच घालून घ्यायची आहे, बघू शकता. आता हे पूर्ण राहिलेलं मी चेन स्टिचमध्ये पूर्ण करते. ठीक आहे, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो जास्त मोठा व्हायला नको.
तर हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण चेन स्टिच इथपर्यंत घेतली आणि इथे बघा तुम्हाला गाठ दिसत असेल, गाठ देऊन पॅक करून घेतलेला आहे. आता बघा चेन स्टिच पहिल्यापासून आपल्या चेन स्टिच बनवायची आहे, त्याच्यामुळे सगळ्या ताईंची चेन स्टिचची भरपूर सारी प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथे गाठ वगैरे काहीही दाखवलेली नाही. तर बघा गाठ मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेली आहे, त्याचे सेपरेट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे बेसिक क्लास नक्की बघा जे कोणी नवीन आहे ते. आणि बाकीच्या ताईंना तर गाठ जमतेच आहे, चेन स्टिच गाठ वगैरे जमतेच आहे, बरंचसं वर्क जमतं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टिकली भरून घ्यायची आहे. पूर्ण चेन स्टिच झालेली आहे, आता याच्यामध्ये आपण टिकली भरून घेणार आहोत. तर ती कशा पद्धतीने भरायची आहे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे इथे. तर बघा इथनं मी हा धागा वरती काढला, आता असं नाही इथनंच काढायचा आहे आणि जरीचाच थ्रेड घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर इथे साधा थ्रेड घ्यायचा असेल तर सेम टिकलीसारखाच थ्रेड घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे जरीचा थ्रेड घेतलेला आहे कारण तो आपल्या पूर्ण वर्कमध्ये हवा आहे, त्यामुळे मी इथे जरीचा थ्रेड घेतलेला आहे. तुम्हाला जर जरीचा थ्रेड नसेल घ्यायचा किंवा जास्त कडक वगैरे वाटत असेल तर तुम्ही आपला हा सेम जशी टिकली तुम्हाला घ्यायची आहे तसाच थ्रेड तुम्हाला इथे वापरायचा आहे. तर हे बघा सुईमध्ये टिकली घेतलेली आहे आणि कशा प्रकारे लावायची आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा इथे मी अशा पद्धतीने टिकली घालून घेतली आणि हे बघा आता साईड साईडने आपल्याला लावून घ्यायची आहे टिकली. आणि हे बघा कडेकडेने हे बघा अशा पद्धतीने. आता याचे टिकलीचे भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तुम्हाला दाखवलेले आहे, भरपूर साऱ्या डिझाईन दाखवलेल्या आहे. बघा अशा पद्धतीने एका पाठोपाठ एक टिकली आपल्याला इथे लावायची आहे. हे बघा, ठीक आहे. तुम्हाला जर याच्यात मोती किंवा शुगर बीट्स वापरायचा असेल वेगवेगळ्या कलरचे तर तुम्ही ते पण इथे वापरू शकता. एक टिकली एक शुगर बीट्स, एक टिकली एक शुगर बीट्स अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला हे पूर्ण पान जे आहे ना ते कवर करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्या कडेकडेने घ्यायचं आहे, नंतर कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. अगोदर कड आपण पूर्ण करून घेऊयात.
हे बघा, अशा पद्धतीने मी आता हे पूर्ण पान इथपर्यंत कवर करून घे. सेम असंच लावायचं आहे एका पाठोपाठ एक. आता आपण ही एकावर एक लावलेली आहे बघा, मध्ये अजिबात जागा सोडलेली नाही. अशाच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण टिकली लावून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला दिसत असेल, अजूनही मी तुम्हाला दाखवणार आहे, परंतु आता हे पूर्ण कंप्लीट करते आणि मधली जी लाईन करणार आहेत ना ती तुम्हाला परत मी दाखवते. ठीक आहे, तर हे बघा इथपर्यंत मी पूर्ण ही टिकली जी आहे ना पूर्ण हे कंप्लीट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता फक्त इथे एक टिकली लावायची आहे आणि गाठ देऊन आपल्याला पुढचं जे वर्क आहे ना ते कंटिन्यू करायचं आहे. तर बघा आता इथे ही पूर्ण झालेली आहे, एक टिकली बसणार आहे एवढीच जागा आहे. आणि हे बघा इथे अशा प्रकारे मी टिकली बसवलेली. बघा टिकली टाकली की पूर्ण हा पानाचा आकार जो आहे ना तो कंप्लीट झालेला आहे. आता ही टिकली टाकल्यानंतर मी हे बघा पहिली सुरुवातीला जी आपण एक नंबरची जी टिकली घातली होती त्या टिकलीचा जो मधला होल आहे ना त्या मधल्या होलमधनं आपल्याला बघा अशा प्रकारे हा धागा जो चेन स्टिच आहे ना ती बनवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने धागा काढलाय आणि आता इथे आपल्याला ही गाठ देऊन पॅक करून घ्यायचं आहे धागा काढल्यानंतर. ठीक आहे, अशा पद्धतीने आता हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आपलं. आता आपल्याला परत इथनं धागा काढायचा आहे. हे बघा परत इथनं धागा काढलाय मी आणि परत टिकली आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि परत आपण जसं पहिला राऊंड घेतलेला आहे ना सेम तसंच आपल्याला करायचं आहे. हे बघा सेम तसंच आपल्याला इथे टिकली भरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. बघा आता कळालं असेल तुम्हाला कशा पद्धतीने. हे बघा एकावर एक एकावर एक अशा पद्धतीने. आता हा पण सर्कल आपल्याला अशाच पद्धतीने हा कंप्लीट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने ही पण लाईन आपली जी आहे ना कंप्लीट झालेली आहे. बघा अजून 1 ते 2 टिकली इथे बसतील. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण पान जे आहे ना हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे एवढीच एक टिकली बसत आहे, ठीक आहे, किंवा अजून एकही बसेल बसवली तर. हे बघा तर मी अजून एक बसवण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा इथे मी अजून एक टिकली बसवली आणि ती टिकली बसवल्यानंतर याच लाईनीची हे बघा आता ही आपण जी दुसरी लाईन बनवली ना तर दुसरी लाईन बनवताना जी पहिली टिकली आपण टाकलेली आहे ना त्या पहिल्या टिकलीच्या होलमधनं आपल्याला सुई खाली घालायची आहे. हे बघा जसं आपण पहिली लाईन बनवली ना सेम तसंच आत्ता पण बनवायचं आहे, ठीक आहे. आणि गाठ देऊन इथे पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता, ठीक आहे. हे बघा आता तुम्हाला अंदाज आला असेल कशा प्रकारे करायचं आहे. आता पूर्ण हे सर्कल हे जे पान आहे ना अशाच पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. बघा खूप सुंदर असं हे डिझाईन तयार झालेलं बघू शकता तुम्ही. अगदी एकावर एक एकावर एक अशी ही पूर्ण आपली टिकली आहे ना ही बसलेली बघू शकता तुम्ही. कुठेही पलटी वगैरे काहीही झालेली नाही. अतिशय सुंदर अशी ही टिकली बसलेली आहे, ठीक आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही पूर्ण टिकली जी आहे ना ही भरून घ्यायची आहे, ठीक आहे. तर चला आता मी ही भरून घेते आणि नंतर तुम्हाला थोडंसं मध्ये कसं करायचं आहे ना त्याचा पण थोडासा अंदाज देते, म्हणजे तुम्हालाही कळेल. बघा आता सुरुवातीला कसं करायचं आहे, शेवटीला कसं करायचं आहे आणि हे थोडेसे सिक्वेन्स कसे लावायचे आहे हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे एकावर आणि याच्या अगोदर मी हे कसे लावायचे आहे सरळ लाईनीमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित या पानामध्ये तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. इथे पानाचा आकारही कसा द्यायचा आहे ते पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे हे सिक्वेन्समध्ये, ठीक आहे. तर चला आता राहिलेला आपण कंप्लीट करून घेऊया, नंतर परत मी तुम्हाला दाखवते. आणि बघा त्या अगोदर आपल्या चॅनल देवीचं वर्कशॉप चालू आहे. ज्यांना कोणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी वरती दिलेला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि त्याचबरोबर लवकरच आपलं 3D पिकॉकचंही वर्कशॉप होणार आहे. ज्यांना कोणाला करायचं आहे त्यांनी मेसेज करून ठेवायचा आहे. आपली सीट जी आहे ती बुक करून ठेवायची आहे, ठीक आहे. तर चला मग आता मी हे पूर्ण कंप्लीट करून घेते.
तर हे बघा, आता या पानामध्ये मी अशा पद्धतीने अजून 2 लेअर टिकलीचे भरून घेतलेले आहे. बघा, मी तुम्हाला 2 लेअर दाखवलेले आहे आणि त्यानंतर अजून 2 लेअर मी इथे भरून घेतलेले आहे. तर आता अजून किती इथे बसणार आहे ते आपण बघूयात आणि तशा पद्धतीने इथे भरून घेऊया. आता परत आपल्याला असाच हा पानाचा आकार बनवून घ्यायचा आहे. तर बघा, बरोबर आपण जसं मध्ये अगोदर टिकली घालतो ना तशी मध्ये टिकली घालायची आहे आणि गोल आकारामध्ये जसं आपला पानाचा आकार आहे ना तसंच आपल्याला हे परत टिकली भरून घ्यायची आहे. जसे आपण पहिले 4 राऊंड केलेले आहे ना तसेच करायचे आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, मुद्दामून दाखवलेलं आहे कारण तुम्हाला हे व्यवस्थित कळावं यासाठी. बघू शकता, आणि टिकली अगदी एकावर एक आपल्याला ही भरून घ्यायची आहे, जास्त लांब लांब भरायची नाही. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे कंप्लीट झालेलं आहे. आणि आता इथे अजून एक टिकली बसेल एवढी बसवते आणि गाठ देऊन इथे पॅक करून घेते मी आता. हे बघा, अशा पद्धतीने. आता बघा मध्ये थोडीशी जागा राहिलेली आहे, हे बघा. तर आता इथे सरळ लाईन घेणार आहे, कारण बघा एक एकच टिकली बसणार आहे, जास्तीत जास्त 3 टिकले इथे बसणार आहे. तर अशी एक एक लाईनची अशी सरळ लाईन घेणार आहे. आता इथे गोल आकारा वगैरे काहीही द्यायची गरज नाही, हे बघा सरळ घेणार आहे मी आता. जशी मी तुम्हाला अगोदर बेसिकमध्ये सरळ लाईन टिकली वर्क शिकवलेलं आहे ना, आता तशी इथे आपल्याला सरळ घ्यायची आहे. बघा व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे ना त्याप्रमाणे. तर 3 नाही, जवळजवळ इथे 4 टिकल्या ज्या आहे ना त्या बसलेल्या आहे. आणि इथे पण आता आपल्याला गाठ देऊन हे पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे टिकली वर्क कसं करायचं आहे, पानामध्ये टिकली कशी भरायची आहे याची अगदी सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.